एका छोट्याशा गावामध्ये एक खूप गरीब माणूस राहत होता. त्या दिवशी त्याला काहीही काम मिळालं नव्हतं. तो निराश होऊन नदीकिनारी बसला होता. आज काहीही काम न मिळाल्यामुळे त्याच्याकडे काही पैसे नव्हते. घरी त्याची म्हातारी बायको त्याची वाट पाहत होती. बराच वेळ नदीकिनारी बसल्यावरती त्याला एक मासोळी सारखी त्याच्याकडे येताना दिसत होती. खूप विचार केल्यानंतर त्यानं ठरवलं, ही मासोळी पकडूया आणि घरी घेऊन जाऊन पत्नीला खाऊ घालू. त्याप्रमाणे त्याने ती मासोळी पकडली. ती आपल्या झोळीत टाकून तो जाऊ लागतो. तेव्हा तिथे एक माणूस येतो आणि तो ती मासोळी त्या माणसाच्या हातातून हिसकावून घेतो. ती मासोळी तेव्हा जिवंतच असते आणि त्या माणसाच्या हाताचा चावा घेते. त्या मासोळीच्या चावण्यामुळे त्याच्या हातावरती जखम होते. तो दवाखान्यात जातो. डॉक्टर त्याच्या बोटावरती पट्टी बांधून तीन दिवसांनी परत त्याला बोलावतात. तो परत तीन दिवसांनी जातो. डॉक्टर म्हणतात, जखम वाढत आहे, बोट कापावं लागेल, नाहीतर पुढे जाऊन तुझ्या हाताचा पंजा कापावा लागेल. तेव्हा त्याने विचार केला, हात कापण्यापेक्षा बोट कापलेलं बरं. त्याप्रमाणे बोट कापण्यात येतं. परत पट्टी बांधण्यात येते. परत तीन दिवसांनी तो डॉक्टरकडे जातो. जखम तशीच अजून चिघळलेली असते. डॉक्टर म्हणतात, अर्धा हात कापावा लागेल, नाहीतर पुढे पूर्ण हात कापावा लागेल. पुन्हा तेच, हा अर्धा हात कापण्यात येतो. परत पट्टी बांधण्यात येते. दोन तीन दिवसांनी बोलावण्यात येतं. तो परत जातो. डॉक्टर म्हणतात, जखम अजूनही तशीच आहे, पूर्ण हात कापावा लागेल. आता मात्र डॉक्टर त्याला म्हणतात, हे काय होत आहे तुझ्याबरोबर? तू कोणाचं काही वाईट केलं आहे का? तो म्हणतो, माहीत नाही, मी फक्त काही दिवसांपूर्वी एका माणसानं एक मासोळी पकडली होती. मेहनत त्याची होती, परंतु ती मासोळी मला खायची होती. मी त्याच्या जवळून ती मासोळी हिसकावून घेतली, तेव्हा ती मासोळी मला चावली. डॉक्टर म्हणाले, त्याचा शोध घे आणि त्याला विचार, तू काही केलं तर नाहीस ना? त्याच्या पाया पड, आपली चूक मान्य कर, काहीतरी आहे, नाहीतर ही एवढीशी जखम इतक्या गंभीर पातळीवर गेली नसती. तो माणूस त्या माणसाला शोधतो आणि त्याच्या पाया पडून त्याला विचारतो, तू काय केलंस मला? हा माझा हात मला कापावा लागणार आहे. तू काही जादूटोणा तर केला नाहीस ना? तो माणूस म्हणाला, नाही, मी असं काहीही केलेलं नाही. मी फक्त देवाला इतकंच म्हटलं की हे देवा, या माणसानं मला आपली शक्ती दाखवली, तू आता त्याला आपली शक्ती दाखव. कर्मफळ भोगावंच लागतं. याचाच अर्थ असा की तुम्ही कधीही दुसऱ्याचं हिसकावून त्यावरती आनंद मानण्याचा प्रयत्न केलात तर तुम्ही आयुष्यात कधीही सुखी राहू शकत नाही. त्या माणसाचं दुखलेलं मन तुम्हाला आनंदानं जगू देणार नाही. तुमचं कर्म काहीही केलं तरी तुम्हाला भोगावंच लागतं. म्हणून चांगले कर्म करत जा. कर्माचा हिशोब हा नेहमीच होत असतो. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.